अन्य केला जातोय मराठ्यांना फसवलं जात आहे याचा अभ्यास आपला सगळ्यांना करावा लागेल हे सगळे हे कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे हे ठीक आहे की तुम्ही च्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिले आहे त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय तुम्ही जिंकलाय असं तुम्हाला वाटत पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील म्हणजे शेड्यूल का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एकवीस टक्के जर म्हटला तर ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येते तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होत ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्के पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होत ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं ते सुद्धा तुम्हाला, तुम्हाला नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावून तुम्ही आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही शेड्यूल ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे असे काय असेल तर हे सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल आणि सतरा टक्के असलेले हो जे शिल्लक आहेत त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीं बरोबर जे आहे तुम्हाला ओबीसीच आरक्षण त्याला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे प्रयत्न करता येतात पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमच्या तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता हे सुद्धा तुम्हाला गोष्टी त्याच्या मध्ये आहेत जात ती जन्माने येते ते शपथ पत्राने येते का एखाद्याच्या न येते जात बदलता येते जात मुळात जन्मानं माणसाला म्हणत असते म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली बाथ हे होणार नाही कायद्याच्या विरुद्ध होईल आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे असं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल <coughs> दलितांमध्ये पण कोणी घुसतील आदिवासी <coughs> मध्ये सुद्धा कोणी घुसतील तुम्ही जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी ह्या सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे याचा काय पुढे काय होणार अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला त्या सगळ्यांना काढा जे खोटे आहे आणि त्यांना त्याच्यावर भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाकेलो देते आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का दलिदार सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळंच टाकलं कोणी पण या एक अभिडेव्हिट करा एक पत्र द्या काहीतरी झालं <coughs> मला वाटत ते सगळं जे आहे हा आयमोश अन्याय केला जातोय मराठ्यांना फसवलं जात आहे त्याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका